मंत्रोच मंत्रोच्चारांच्या विशिष्ट पद्धतीबद्दल आपल्याकडे नेहमी चर्चा होत असते. पहिल्यांदा आपण लक्षात घेऊया की वेदघोष ऐकताना जो एक आनंदाच्या लहरी आपल्या मनामध्ये निर्माण होतात त्या अतिशय सुंदर आहेत. वेद म्हणण्याच्या ज्या विशिष्ट पद्धती आपल्या ऋषीमुनींनी निर्माण केल्या होत्या त्याचा उपयोग त्यावेळेला एका जनरेशन टू दुसऱ्या जनरेशन, एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये ते ज्या वेळेला पुढं ट्रान्सलेट ट्रान्समिट करायचं होतं त्यावेळेला ते जास्त वापरलं जात होतं. आता ते लाखो एडिशन्स आणि प्रती आपल्या समाजामध्ये अस्तित्वात आहेत. मग त्याचं महत्त्व किती आता शिल्लक राहिलं ह्याचा आपण विचार करणार आहोत. पहिल्यांदा आपण ऋग्वेद म्हणजे काय हे समजून घेऊया. आपल्या देशामध्ये जे वैदिक साहित्य निर्माण झालं त्यातला सर्वात महत्त्वाचा आहे तो ऋग्वेद आहे. ऋग्वेदामध्ये एकूण दहा मंडलं आहेत, जवळजवळ एक हजार अठ्ठावीस सूक्तं आहेत, दहा हजार पाचशे बावन्न ऋचा आहेत आणि एक लाख त्रेपन्न हजार नऊशे बहात्तर शब्द आहेत. ऋग्वेदाच्या निर्मितीमध्ये तीनशे नव्वद ऋषींचा सहभाग आहे. त्यामध्ये त्यावेळेला ब्रह्मर्षी समजले गेलेले राजे असलेले जवळजवळ पन्नास राजांची त्याच्यामध्ये नोंद आहे. अठ्ठावीस ब्रह्मवादिनी स्त्रिया आहेत. त्याच्यानंतर वैश्य, शूद्र, नाग, निषाद, सर्प, पणी अशा वेगवेगळ्या थरातील समजल्या जाणाऱ्या व्यक्तींच्याकडून किंवा ऋषीमुनींच्याकडून त्यावेळेला वेदात लिखाण झालेलं आहे. जवळजवळ शंभर दीडशे पिढ्या आणि दोन ते तीन हजार वर्षामध्ये वेदांची निर्मिती झालेली आहे. त्यामध्ये जवळजवळ दोनशे सहा इंद्रसूक्त आहेत, एकशे सहासष्ट अग्निसूक्त आहेत, एकशे चौ चौदा सोमसूक्त आहेत, त्रेपन्न अश्विनी कुमार सूक्त आहेत, चाळीस सूर्यसूक्त आहेत, पस्तीस मरुतसूक्त आहेत, सतरा उषासूक्त आहेत, एकोणपन्नास कथासूक्त आहेत, बावीस संवाद सूक्त, वीस दानस्तुती सूक्त, तसंच विष्णू, बृहस्पती, स्वर्ग, पृथ्वी, वायू, सरस्वती अशा अनेक विषयावरती सूक्त आहेत. दुसरा जो ग्रंथ येतो तो शुक्ल यजुर्वेद, जवळजवळ एक हजार नऊशे पंच्याहत्तर ऋचांचा बनलेला की ज्याच्यामध्ये तीनशे एकसष्ट ऋचा ऋग्वेदातून जशा तशा घेतल्या तर आठशे पन्नास ऋचा कृष्ण यजुर्वेदातून जशा तशा घेतलेल्या आहेत. दोनशे एकोणपन्नास ऋचा अथर्ववेदातल्या तर एकशे सत्तर सामवेदातल्या, सहासष्ट ऋचा तैत्तिरीय आरण्यक तर नव्वद तैत्तिरीय ब्राह्मण ग्रंथातल्या, नव्वद निरुक्तातल्या व इतर अशा पन्नास असा मिळून शुक्ल यजुर्वेद झालेला आहे. अथर्ववेद हा वीस कांडांचा, सातशे छत्तीस सुक्तांचा, पाच हजार नऊशे सत्याहत्तर ऋचांचा बनलेला आहे. विसाव्या कांडातील एकशे त्रेचाळीस सुक्तांपैकी एकशे एकतीस सुक्ते म्हणजेच बाराशे ऋचा ऋग्वेदाच्या पहिल्या, आठव्या, दहाव्या मंडलातून जशा तशा घेतलेल्या आहेत. सामवेद हा एकवीस अध्यायांचा असला आणि एक हजार आठशे पंच्याहत्तर ऋचांचा असला तरी पंच्याण्णव टक्के त्या ऋग्वेदातूनच घेतलेल्या ऋचा आहेत. आता हे जे वैदिक साहित्य आहे ते वेगवेगळ्या छंदामध्ये आपल्याला सापडतं. छंद म्हणजे एका विशिष्ट अक्षरांची संख्या असेल, जसं गायत्री छंद म्हटलं की त्याच्यामध्ये चोवीस अक्षर असतात, उष्णिक छंद म्हटलं की अठ्ठावीस, बत्तीस म्हणजे अनुष्टुप, छत्तीस म्हणजे बृहती, चाळीस म्हणजे पंक्ती, चव्वेचाळीस म्हणजे त्रिष्टुप छंद, अठ्ठेचाळीस म्हणजे जगती छंद, बावन्न म्हणजे अतिजगती, छप्पन श शब्द असले की शर्करी, साठ असले तर अतिशर्करी, चौसष्ट असले तर अष्टी, अडुसष्ट असले तर अत्यष्टी, बहात्तर असले तर धृती, शहात्तर असले तर अतिधृती, ऐंशी शब्द असले तर कृती संज्ञक, चौ चौऱ्याऐंशी असले तर प्रकृती, अठ्ठ्याऐंशी असले तर आकृती, ब्याण्णव विकृती, शहाण्णव संस्कृती, शंभर अभिकृती आणि एकशे चार शब्द असले तर उत्कृती, अशा एकूण एकवीस छंदामध्ये आपलं संस्कृत साहित्य आहे. तर गायत्री मंत्र जर आपण म्हटलं किंवा गायत्री शब्द म्हटला तर त्याच्यामध्ये चोवीस अक्षर असतात आणि जर एक अक्षर कमी असेल तर त्याला निवृत्त गायत्री म्हटलं जातं. दोन अक्षरं कमी असतील म्हणजे बावीस असतील तर विराट संज्ञक म्हटलं जातं. एक अक्षर जास्त असेल तर भुरीक, दोन अक्षरं म्हणजे सव्वीस असतील तर विराट उष्णिक असं त्या गायत्री छंदाला किंवा मंत्राला नाव दिलं जातं. गायत्री मंत्र हा बऱ्याच वेळेला विद्महे धीमही तन्नो प्रचोदयात अशा शब्दांनी बनलेला आहे. तो एक साचा असल्यासारखा आहे. मग त्याच्यामध्येच महादेवाय विद्महे विष्णुपत्न्याय देवी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असाही मंत्र होऊ शकतो. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात असाही मंत्र होऊ शकतो. असे वेगवेगळ्या पद्धतीनं गायत्री मंत्र तयार झालेला आहे. आता ह्यांच्या उच्चारांबद्दल आपल्या मनात जी भीती आहे, ऋग्वेदातल्या आठव्या मंडलातील दुसऱ्या सुक्तातली चौ चौदावी ऋचा जी आहे, इंद्रसुक्त जे आहे त्यातली मेधातिथी कान्व या ऋषींचं हे सुक्त आहे. त्याच्यात त्यांनी म्हटले की आस्तिक नास्तिक, स्पष्ट किंवा अस्पष्ट उच्चार करणाऱ्या लोकांचंही म्हणणं तुला समजतं, अशा पद्धतीचा अर्थ किंवा भावार्थ असणारा ही ऋचा आहे. याचाच अर्थ की तुम्हाला स्पष्ट किंवा अस्पष्ट विचार जरी असले, तुम्हाला व्यवस्थित म्हणता येत नसलं तरी तुमची भावना ही देवाला समजते असंच त्यांना म्हणायचं आहे. स्वरशास्त्र संशोधक जे आहेत श्री युधिष्ठिर मीमांसक, त्यांनी स्वरित, उदात्त, अनुदात्त अशा स्वरांच्या चिन्हांचा भरपूर अभ्यास केला आणि त्यावेळेस भारतभरच्या वेगवेगळ्या ग्रंथांचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या ग्रंथात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी चिन्ह वापरलेली आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये एक मान्यता कुठं दिसत नाही. एकशे पंचवीस वर्षापूर्वी भारत धर्म महामंडळचे जे महामहोपाध्याय आहेत पंडित रामगोविंद वेदांत शास्त्री, त्यांनी ऋग्वेदाचे आठ खंड ज्यावेळेला प प्रकाशित केले त्यावेळेला त्यांनी चिन्हांचा वापर केला नाही. परमहंस श्री भागवताचार्य यांनी सामवेदाची संहिता जी निर्माण केली, प्रकाशित केली, तिच्यामध्ये त्यांनी चिन्ह वापरली नाही. यजुर्वेदाचा शेवटचा अध्याय जो ईशोपनिषद आहे, या उपनिषदांसाठीही चिन्ह वापरली गेली नाहीत आणि कुठल्याही उपनिषदामध्ये ही चिन्ह वापरली जात नाही. आचार्य श्रीराम शर्मा गायत्री परिवाराचे जे संस्थापक आहेत त्यांनी वेदांचे आठ खंड आणि उपनिषदांचे तीन खंड चिन्ह विरहित अशा पद्धतीनं प्रकाशित केलेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की ज्यावेळेला विशिष्ट पद्धतीनं मंत्र किंवा ऋचा म्हटल्या जात होत्या, वेदगायन केलं जात होतं, एका पिढीतून दुसऱ्या पिढीत देताना त्याचा फार उपयोग होत होता. पण आज ज्यावेळेला प्रिंटिंग सगळीकडे अवेलेबल आहे, छपाईच्या माध्यमातून आज लाखो प्रती अस्तित्वात आहे, ही जबाबदारी आता आपल्यावरती राहिलेली नाही. वेदांचा जो भाग आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे भौगोलिक असेल, शास्त्रीय असेल किंवा ऐतिहासिक अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये जी सुक्त आहे त्याच्यातली प्रार्थना सुक्त फक्त दहा टक्के आहेत. इतर नव्वद सुक्त ही आपल्याशी आपल्याशी संबंधित नाही आहेत किंवा आपल्या रोजच्या जीवनाशी त्याचा तसा संबंध लागत नाही.
जसे प्रार्थना सूक्त म्हटलं की त्याची जी पद्धत आहे त्यातला पहिला चरण असतो म्हणजे देवतेच्या आराध्य देवतेच्या पूर्वपराक्रमाचं त्याच्यात वर्णन असतं आणि दुसऱ्या भागामध्ये देवतेच्या कृपेची किंवा फलप्रसादाची अपेक्षा त्याच्यात केलेली असते. म्हणजे ही याच्यामध्ये सिंपल माहिती असते की पहिल्या भागामध्ये आपण ईश्वर स्तुती करतो आणि दुसऱ्या भागात त्याच्याकडून काही मागणं मागत असतो. तिथं मंत्र चुकला किंवा तिथं बोलताना थोडंसं अडखळला तरी काही फरक पडत नाही. हळूहळू तुम्ही जसा प्रयत्न कराल तसं तशा पद्धतीनं तुमच्यामध्ये परिपक्वता येऊ शकेल. वेदांना मान्य अशी एकश्रुती मंत्र पद्धतसुद्धा आहे. जशी आपण कविता वाचन करतो किंवा गद्य वाचन करतो तशा पद्धतीने तुम्ही वेदमंत्र म्हणू शकता आणि त्यालाच त्यांनी एकश्रुती मंत्र पद्धत म्हटलेलं आहे. वेदवाङ्मय, संस्कृत साहित्य पूर्ण दुर्लक्षित होत चाललेलं आहे. संस्कृतचं संस्कृतमध्ये जगातल्या बऱ्याच म्हणजे शे हजारो विषयांवरती लिखाण केलेले असे मोठमोठे शास्त्रज्ञ लोकही सांगत असतात. पण आज आपला देश, आपली लोकसंख्या जी जास्त आहे ती या सर्वापासून लांब राहते. न घाबरता सर्वांनी ह्या मंत्रांना जवळ केलं पाहिजे, वेदांचा अभ्यास केला पाहिजे, संस्कृतचा अभ्यास केला पाहिजे आणि त्यासाठी उच्चारांना घाबरू नका. हळूहळू तुमचे उच्चार व्यवस्थित होतील, पण त्यासाठी तुम्ही सराव केला पाहिजे आणि सराव करतच तुम्ही हे करू शकता. कुणी जन्मताच शिक्षण बरोबर घेऊन येत नाही, उच्चार बरोबर घेऊन येत नाही. जे शब्द कानावरती पडतात त्याच्यामुळंच हळूहळू तो ते तसे बोलायला सुरुवात करतो. त्यामुळं कुणालाही जर मंत्र बोलायला शिकवलं तर त्याला ते बोलता येतील हे समजून घ्या आणि तुम्ही न घाबरता मंत्रोच्चार आणि मंत्रांची भीती न बाळगता मंत्र म्हणत चला.